नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शिस्ते गावातील अनंता चाळके यांचं एक गीत मोठ्या प्रमाणात गाजतंय, ते म्हणजे शिस्ते गावची ग्रामदेवता आई जाक मातेचं गाणं. हे गाणं खूप व्हायरल झालंय आणि याबाबत आपण जाणून घेऊयात कोण आहे या गीताचा गायक अनंता चाळके. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताच्या आमचे बोर्ली पंचतन येथील प्रतिनिधींनी. श्रीवर्धन तालुक्यातील आई जाक मातेच्या कड्याच्या लगत वसलेलं शिस्ते हे गाव, या गावातील काही हौशी गायकांनी जाकमाता देवीवर सुंदर रचना करून गीतं गायली आहेत. असाच एक नवोदित गीतकार गायक म्हणजे अनंता चाळके. यांचे होळी उत्सव सणासाठी ये माझे जाकमाता आई हे गीत प्रसिद्ध झालंय. सदर गाणं हे तेजराजा नागती या हौशी कलाकारानं प्रसिद्ध केलंय. अनंता चाळके यांची कौटुंबिक परिस्थिती बेताचीच. मोलमजुरी करून अनंता आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असतो. त्यांनी सुंदर गीत गाऊन चालही सुंदर लावली आहे. व्हायरल झालेल्या या गीताची आपण एक झलक आता पाहूयात.
गावदेवी माते की जय, जाक माता माते की जय.
अगं ये माझे जाक माताई, तुझी माहेरी वाट मी पायी. अगं ये माझे जाक माताई, तुझी माहेरी वाट मी पायी.
अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही. अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही.
सजलाय माहेरा सुंदरा बाई, तू धावत ये माझे आई. तुझे भक्त आले चरणासे, पोरा बालांना ठेवी तो खुशी.
अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही. अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही.
तुझी बहीण बोरले शरी, ते जिजाबाई चिंचे खाली, तू एकाले काड्यावरी, तुझी नजर सर्वांवरी. तुझी बहीण बोरले शरी, ते जिजाबाई चिंचे खाली, तू एकाले काड्यावरी, तुझी नजर सर्वांवरी.
अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही. अगं ये माझे जाखमाता आई, तुझी माहेरी वाट मी पाही.